नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर 1 फेब्रुवारीला आहे माघ पौर्णिमा आणि माघ पौर्णिमे दिवशी पुष्य नक्षत्र आहे. तर हा जो दुर्मिळ योग आहे तो खूप वर्षांनी आला आहे. त्यामुळे ह्या वर्षी आपल्याला माघ पौर्णिमेला म्हणजेच की 1 फेब्रुवारीला आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचीही सेवा करायची असते. तर माता लक्ष्मीला खुश करण्यासाठी आणि माता लक्ष्मी घरामध्ये टिकून राहण्यासाठी, आर्थिक टंचाई जी आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करायची असते. तर सत्यनारायणाच्या पूजेने भगवान विष्णूचा आपल्या घरामध्ये अखंड वास असतो. त्यामुळे दर पौर्णिमेला आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण करायचा असतो. तर त्याप्रमाणेच 1 फेब्रुवारीला म्हणजेच की माघ पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे घरच्या घरी आणि साधी आणि सोपी मांडणी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकदम साधी आणि सिंपल ही पूजा आहे. तर दर पौर्णिमेला महिलांनी आपल्या घरामध्ये हा सत्यनारायण आवर्जून करावा. जरी तुम्ही सुरुवात केली नसेल तर या पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण पूजेला सुरुवात करू शकता. आणि मी आज तुम्हाला थोडक्यात मांडणी पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला व्हिडिओला म्हणजे मांडणीला सुरुवात करूया.
तर इथं बघू शकता तुम्ही, इथं मी सत्यनारायण महाराजांची जो फोटो आहे तो स्वच्छ करून व्यवस्थित असा मांडून घेतला आहे. तर त्यांच्या खाली मी छोटासा चौरंग टाकला आहे. त्यानंतर त्यांच्या खाली अंतरण्यासाठी पिवळं वस्त्र टाकलं आहे. साईडला आंब्याचे डहाळे ठेवले आहेत आणि सत्यनारायण महाराजांची म्हणजे सत्यनारायण भगवानची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यांना तिथं स्थापन केलं आहे. त्यानंतर इथं बघा दिवा वगैरे लावून घेतला आहे आणि दिव्याची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर इथं दिव्याची पण पूजा हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून केली. त्यानंतर गहू घेतले आहेत. तर हे गहू जे आहेत ते एका सेंटरला आपल्याला टाकायचे आहेत. तर इथं मी देवघराच्या समोरच सत्यनारायणाची पूजा मांडणी केली आहे. तर तुम्ही इथं चौरंग अंथरून त्यावर पांढरा कपडा पण अंथरू शकता, पण इथं जे देवघराच्या समोर जागा आहे त्या जागेवरच मी पूजा मांडणी केली आहे. आणि त्यानंतर इथं बघा गहू जे आहेत ते व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला एक तांब्याचा तांब्या पाण्याने भरलेला घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून कलशाची पूजा करून घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर कलशाला आपल्याला साईडनं म्हणजे खालून वरच्या साईडनं आपल्याला हळदी कुंकवाची 5 बोटे उठवून घ्यायची आहेत. तर ही हळदी कुंकाची जी बोटं आहेत ते तुम्हाला उठवायची असतील तर तसे उठवू शकता, नसेल तर तुम्हाला स्वास्तिक जरी काढायचं असेल तर तुम्ही स्वास्तिक पण काढलं तरी चालतं. पूजा एकदम साधी आणि सिंपल आहे, जास्त काही अवघड पूजा नाही. आणि महत्त्वाचं आपल्या घरामध्ये जे काही उपलब्ध साहित्य आहेत त्यापासून ही पूजा मांडणी तयार होते. अजिबात कुठलेही जास्तीचे वस्तू किंवा जास्तीचा खर्च वगैरे होत नाही. त्यामुळे महिलांनी ही पूजा प्रत्येक पौर्णिमेला करावी. या पूजेने घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो आणि भगवान विष्णूची पण कृपा आपल्यावर अखंड असते. त्यामुळे महिलांनी हा सत्यनारायण घरामध्ये करावा. तर इथं पाहू शकता जे विड्याचे पानं आहेत ते मी पाच पाच घेतले आहे आणि ते कलशामध्ये ठेवले आहेत. त्यानंतर त्यावर एक म्हणजे तांब्याचंच ताम्हण आहे, तर त्या ताम्हणामध्ये एक पाव किलो अंदाजे तांदूळ घेतले आहेत आणि ते तांदूळ त्यामध्ये ठेवले आहेत. आणि त्यावर आता आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर पण सकाळी अभिषेक करून घ्यायचा असतो. आणि हा जो सत्यनारायण आहे तो आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचा असतो, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगलाच आपल्याला हा सत्यनारायण करायचा आहे. तर यावर्षी माघ पौर्णिमा जी आहे ती रविवारी आहे आणि रविवारी तुम्ही संध्याकाळी ही पूजा मांडणी करू शकता, कारण सोमवारी पौर्णिमा जी आहे ती लवकर संपणार आहे. त्यामुळे आपल्याला ही जी पूजा आहे ती रविवारीच करायची आहे. तर बघा, त्यानंतर मी बाळकृष्णाची मूर्ती तांदूळावर ठेवली आहे आणि माझ्याकडे बाळकृष्णाला जो काही पोशाख आहे तो मी वस्त्र जे आहे ते मी घातलं आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करून घेतल्यानंतर समोर जोड पानं ठेवली आहेत. तर जोड पानं म्हणजे दोन दोन पानं ठेवायची आपल्याला. तर विड्याची पानं मी जोड पानं असे 6 ठेवले आहेत समोरच्या साईडनं. आणि पहिल्या पानावर आपल्याला गणपती बाप्पांची सुपारी स्थापन करायची असते, दुसऱ्या पानावर आपल्याला कुलदेवतेची आणि त्यानंतर तिसऱ्या पानावर आपल्याला वरुण देवतेची अशी सुपारी, 3 सुपाऱ्या स्थापन करायच्या आहेत. आणि जर तुम्ही दर पौर्णिमेला जर हा सत्यनारायण करणार असाल तर ह्या ज्या सुपाऱ्या आहेत त्या प्रत्येक देवतेच्या नावानं आपण पहिल्या सत्यनारायणाला जी काही देवता म्हणून पूजा केलेली आहे तर ते आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला तेच सुपारी त्याच देवाच्या नावाने पूजा करायची आहे त्या सुपारीची. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या सुपाऱ्या पण व्यवस्थित अशा ठेवायच्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता ही जी पोती आहे तर या पोतीमध्ये सगळी काही माहिती आहे. जी काही माहिती तुम्हाला पाहिजे आहे ती सर्व माहिती या पोतीमध्ये आहे. तर ही पोती सहजच तुम्हाला केंद्रामध्ये भेटून जाईल. या पोथीचं नाव आहे श्री satyanarayan pooja vidhi अशी ही पोथी आहे. तर ही पोथी तुम्हाला कुठेही भेटून जाईल, तर तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन जरी भेटत असेल तर तुम्ही मागवू शकता. तर यामधली म्हणजे जे काही माहिती आहे ते वाचून मी आता पूजा करणार आहे. तर इथं पाहू शकता, इथं पहिली जी सुपारी आहे ती गणपती बाप्पांची सुपारी आहे. तर आता या सुपारीला पण मी अक्षता हळदी कुंकू असं वाहणार आहे. पण आपल्याला त्या पोथीमध्ये जशी काही माहिती दिली आहे त्या पद्धतीनेच हा सत्यनारायण करायचा आहे. त्यामुळेच हा जो सत्यनारायण आहे तो ब्राह्मणाला वगैरे बोलावून करायची गरज नाही, कारण या पोथीमध्ये जी माहिती आहे ती वाचू वाचू आपण करू शकतो. ज्यांना संस्कृत येत नाही अशांनी मराठीमध्ये जरी म्हणलं तरी चालतं. तर इथं आता असं म्हणायचं, आपण मराठीत म्हणायचं असेल तर गणपती बाप्पा मी तुम्हाला अष्टगंध अर्पण करत आहे किंवा चंदन अर्पण करत आहे. त्यानंतर म्हणायचं गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर म्हणायचं गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, असं तुम्ही मराठीत म्हणू शकता. आणि जर तुम्हाला संस्कृतमध्येच म्हणायचं असेल तर तुम्ही जे पोथीमध्ये माहिती आहे त्या पद्धतीने जरी म्हणलं तरी चालतं. तर पहिल्यांदा आपल्याला जेव्हा आपण चंदन किंवा अष्टगंध लावतो त्यावेळेस आपल्याला म्हणायचं श्रीमन महागणाधिपते नमः विलेपनार्थे चंदन समर्पयामी म्हणायचं. त्यानंतर अक्षदा अर्पण करताना म्हणायचं श्रीमन महागणाधिपते नमः अक्षदां समर्पयामी. त्यानंतर म्हणायचं हरिद्रा कुंकुम द्रव्याने समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर आपल्याला फूल व्हायचं तर फूल अर्पण करताना पण आपल्याला पुष्पम समर्पयामी म्हणायचं. त्यानंतर आपल्याला धूप दाखवायचं तर त्यावेळेस म्हणायचं श्रीमन महागणाधिपते नमः धूपम अघ्रपयामी. त्यानंतर दीप ओवाळताना आपण म्हणायचं श्रीमन महागणाधिपते नमः दीपम दर्शयामी. अशी ही आपल्याला पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि मग त्यानंतर आपल्याला या पद्धतीनंच आपल्याला कुलदेवीची पूजा करून घ्यायची असते. त्या अगोदर इथं मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्यामध्ये मी इथं खडीसाखरच घेतली आहे. तर तुमच्याकडे जर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर तेही दाखवू शकता, पण मी इथं खडीसाखर घेतली आहे. आणि गणपती बाप्पांना तुळशीचं पान अर्पण करत नाहीत असं म्हणल्यामुळं मी आज इथं गणपती बाप्पांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार आहोत त्यावेळेस तुळशीचं पान अर्पण करणार नाही. बाकी वरुण देवता आणि कुलदेवतेला मात्र आपल्याला तुळशीचं पान आवर्जून अर्पण करायचं आहे. म्हणजे त्यांच्या नैवेद्यावर तुळशीचं पान पण ठेवायचं आहे. आणि जेव्हा बाळकृष्णाला आपण भगवान विष्णूंना जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस पण आपल्याला तुळशीच्या पानाची गरज लागते. तर इथं बघू शकता मी भरीव पाण्याने भरलेला चौकोन काढला आणि त्यानंतर त्यावर खडीसाखरेची वाटी ठेवून मग नैवेद्य देवाला पण गणपती बाप्पांना अर्पण केला. त्यानंतर इथं बघा माता लक्ष्मीला पण मी हळदी कुंकू पहिल्यांदा गंध लावला. तर गंध लावताना आपल्याला तसंच म्हणायचं श्री कुलदेवता नमः विलेपनार्थे चंदम समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर म्हणायचं हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर अक्षदाम समर्पयामी, धूपम अग्रपयामी, दीपम दर्शयामी आणि पुष्पम समर्पयामी असं पूर्ण म्हणजे जशी पोथीमध्ये लिहिलं आहे त्या पद्धतीने आपण इथं म्हणायचं. आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने भरलेला भरीव चौकोनच काढायचा, म्हणजे भरीव चौकोनावरच आपल्याला नैवेद्य देवांना अर्पण करायचा असतो. आणि इथं बघा खडीसाखरेवर मी तुळशीचं पान ठेवलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या एक तुळशीचं पान घेऊन पाण्यात बुडवून 3 वेळा फिरवून आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि मग ते तुळशीचं पान आपल्याला म्हणजे कुलदेवतेची, गणपती बाप्पाची आणि वरुणदेवतेची सुपारी आहे त्यांच्यासमोर ठेवायचं आहे. तर इथं गणपती बाप्पांना तुळशीचं पान ठेवत नाहीत म्हणून मी ठेवलं नाही, पण पोथीमध्ये गणपती बाप्पांना पण तुळशीचं पान अर्पण करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण भरपूर सारे जण असंही म्हणतात की गणपती बाप्पांना तुळशीचं पान अर्पण करत नाहीत म्हणून मी इथं ठेवलं नाही. तर त्यानंतर इथं वरुण देवतेची पण याच पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने हा सत्यनारायणाची जी पूजा आहे ती सगळ्या महिलांनी आवर्जून घरामध्ये करावी आणि प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर जो प्रसाद आहे तो आपल्या आपल्या घरामध्येच खायचा. कारण हा जो सत्यनारायण आहे तो हा आपण आपल्या घरातले लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी केलेला असतो. त्यामुळं हा जो प्रसाद आहे तो बाहेर म्हणजे आपण जेव्हा पूजा करतो किंवा कुठल्या देवाला देवदर्शनाला जातो त्यावेळेस तो प्रसाद जो आहे सत्यनारायण करतो आणि तो प्रसाद आपण सगळ्याला वाटप करतो. पण या सत्यनारायणाचा जो प्रसाद आहे तो आपल्या घरातल्यांनीच सगळ्यांनीच खायचा आणि प्रत्येकाने देवाचं म्हणजेच की सत्यनारायण महाराजांचं येऊन दर्शन घ्यायचं आणि मग आपल्याला तो प्रसाद जो आहे तो ग्रहण करायचा असतो. तर इथं बघू शकता वरून देवतेला पण मी पाण्याने भरू चौकोन केला आणि त्यावरच खडीसाखरेची वाटी ठेवली आणि त्या पद्धतीनेच मी गायत्री मंत्र ओवाळून आपल्याला तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे. तर तुळशीचे पानं पण आपल्याला भरपूर लागतात या पूजेमध्ये आणि त्यानंतर आंब्याचे डहाळे पण लागतात. तर हे दोन तुम्हाला फक्त बाहेरून आणावं लागेल, बाकीचं सगळं काही आपल्या घरामध्ये असतंच. आणि विड्याची पानं एक लागतील आपल्याला आवर्जून. जरी विड्याची पानं नसतील तर तुम्ही जास्वंदाच्या झाडाची पानं जरी घेतले तरी चालतं. आणि त्यानंतर तुम्ही आंब्याच्या पानावर पण ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्या स्थापन करू शकता देव स्वरूपात. कारण प्रत्येक महिलांना बाहेरून दर पौर्णिमेला पानं आणणं होत नसेल तर तुम्ही घरातल्या घरात जे काही पानं आहेत म्हणजे की आंब्याचे, जास्वंदाचे, तर त्यावर सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि ही पूजा मांडू शकता. कारण कुठल्याही पूजेला अडचण वगैरे म्हणायचं नाही, कारण करायची जर असेल पूजा तर एकदम मनातून करायची, म्हणजे देव प्रसन्न होतो आणि कुठलाही अडथळा कामामध्ये येत नाही. त्यामुळे पूजा करताना मनमोकळ्यापणाने जर पूजा केली तर आपोआपच आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटतात. तर बघू शकता मी त्यानंतर बाळकृष्णाच्या पण मूर्तीला गंधाक्षदा, फूल, हळदी कुंकू अर्पण केलं आणि त्यानंतर त्यांना पण मी धूप दीप ओवाळून घेतलं. आणि आता बाळकृष्णाच्या पण मूर्तीला म्हणजे बाळकृष्णाला पण आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर इथं सत्यनारायणाची पूजा जेव्हा पण असते त्यावेळेस आपल्याला बाळकृष्णाला हा शिऱ्याचाच नैवेद्य अर्पण करायचा असतो, कारण बाळकृष्णा म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेला शिऱ्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे इथं आपल्याला तुपाचा शिरा बनवूनच अर्पण करायचा असतो. तर तुमच्याकडे तूप असेल तर करू शकता, नाही भेटलं तरी चालतं. तुम्ही एक दोन सत्यनारायणाची जी पूजा आहे ती तुम्ही तेलाचा शिरा करून जरी बनवला तरी तुम्हाला तिसऱ्या चौथ्या सत्यनारायणाच्या पूजेला अनुभव इतका येईल की तुमच्या घरामध्ये तुपाचा शिरा बनलाच जाईल, इतका मोठा अनुभव येईल. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते तुम्हाला की सत्यनारायण पूजेचे भरपूर सारे अनुभव आहेत. तर ही पूजा सगळ्यांनी आवर्जून करा आणि दर पौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायण केल्यामुळे बरेचसे प्रश्न पण सुटतात. त्यामुळे सत्यनारायणाची जी पूजा आहे दर पौर्णिमेला आवर्जून करू शकता तुम्ही. तर बघू शकता मी सत्यनारायणाच्या पोतीला जे आहे पोती ते तुम्हाला दाखवत आहे. आणि इथं पहिला अध्याय म्हणजे अध्याय पहिल्यापासून 5 अध्यायापर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे आणि 5 अध्याय झाल्यानंतर आपल्याला सत्यनारायणाची आरती म्हणायची आहे. जर तुमच्याकडे ही पोथी नसेल तर तुम्ही यूट्यूबला पण लावून देऊ शकता. यूट्यूबला म्हणजे पूर्ण सारे कथा आहे तर ते तुम्ही ऐकू शकता आणि त्यानंतर सत्यनारायणाची आरती पण यूट्यूबला लावून तुम्ही ही पूजा करू शकता.
तर बघू शकता ही अशी झाली फायनल पूजा. तर खूप साधी आणि सोपी पूजा आहे. आणि इथं बघू शकता हे जे आहे हे श्रीयंत्र आणि कुबेरयंत्र आहे आणि महाराजांचे फोटो. तर हे मी जे आपल्या केंद्रामधून दिवाळी संच येतं त्यामधलं जे बॉक्समध्ये येतं फोटो तर ते इथं मी पूजेला मांडणी करतच असते. तर यामध्ये श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र दोघांची पण पूजा करून घ्यायची असेल तर ठेवा, नाही ठेवलं तर आपल्याकडे जे देवघरामध्ये कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र असतं त्याची जरी पूजा केलं तरी चालतं. कारण ही पूजा जी आहे ती भगवान विष्णूची आहे आणि भगवान विष्णूच्या पूजेमध्ये माता लक्ष्मी, त्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये भगवान विष्णू हे असं येणारच. त्यामुळे तुमच्याकडे देवघरामध्ये देवांची पूजा करा, त्यानंतर माता लक्ष्मीची करा, मग भगवान विष्णूची करा आणि या पद्धतीने सत्यनारायणाची पूजा करून घ्या. तर इथं त्यानंतर मी समया वगैरे लावले, त्यानंतर पाण्याने भरून घेतलेला पेला जो आहे तो पण ठेवला आणि अशी झाली होती फायनल सत्यनारायणाची पूजा. तर खूप साधी आणि सोपी पूजा आहे आणि या पौर्णिमेपासून जर सुरुवात करणार असाल तर खूप छान योग आहे, तुम्ही सुरुवात करू शकता. आणि दर पौर्णिमेला त्यानंतर तुम्हाला संकल्पयुक्त जर सत्यनारायण करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता. तर उद्याच्या पौर्णिमेपासून जर तुम्ही संकल्प केला तर तुम्हाला 12 पौर्णिमा म्हणजे की 12 सत्यनारायण करण्याचा संकल्प करावा लागेल. तर तुम्ही या पौर्णिमेपासून पुढच्या वर्षीच्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला न चुकता पौर्णिमेला सत्यनारायण करावा लागेल, तरच तुम्ही संकल्प करू शकता.
बघितलं किती साधी आणि सिंपल पूजेची मांडणी आहे. तर दर पौर्णिमेला महिलांनी आपल्या घरामध्ये ही पूजा खूप म्हणजे खूप साधी आणि सोपी आहे, तर करा. आणि माता लक्ष्मी आणि आपल्या घरामध्ये भगवान विष्णूचा वास अखंड नांदतो म्हणून ही सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला तुम्ही आवर्जून करावी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत आणि माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.